अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच जर या संदेशापर्यंत तू पोचला आहेस तर हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये जो काही आता अद्भुत चमत्कार होणार आहे तर तो तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहत पाहणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यामध्ये आता जे काही घडणार आहे ते तू योगायोग समज किंवा स्वामी आज्ञा समज आणि हे पाहण्यासाठीच हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा. कारण खूप चांगली बातमी, खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेला हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकशील तर तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या भाग्यात जो काही अद्भुत चमत्कार होणार आहे तो तू पाहत बसशील. आणि हे पाहून तुझे शत्रू देखील जे तुला त्रास देणारे, दुःख देणारे, तुझा हेवा करणार आहेत. हो बाळा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये ज्या प्रत्येकाने तुला दुःख, त्रास, ताण, तणाव दिला आहे, तुझे जीवन खूप खूप दिवसांपासून विखुरले गेले आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मनातील खूप काही गोष्टी तू मनामध्ये ठेवून दुःख सहन करत आला आहेस. बाळा, यापुढे नाही, यापुढे चिंतामुक्त करणारा, पनवती मुक्त करणारा, तुझे सर्व दुःख आणि त्रास यातून तुला मुक्त करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर बाळा, न घाबरता निसंकोच मनाने हा संदेश स्वीकार कर आणि मग पहा तुझ्या जीवनामध्ये जो काही बदल होणार आहे. तुझे जीवन जे अंधारमय झाले आहे ते प्रकाशात बदलणारी ताकद या संदेशामध्ये आहे. हो बाळा, आता खूप काही त्रास, खूप काही आर्थिक चिंता मिटवणारा हा संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा, आता भिवू नको, चिंता करू नको, चिंता मुक्त हो आणि यापुढे कोणासमोरही झुकण्याची गरज नाही, कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण आता ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. आमचे निरंतर आशीर्वाद तुझ्या पाठीशी कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा आता चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव, कारण तुला या संदेशामार्फत सर्व काही प्राप्त होणार आहे. मग ती तुझी खूप मोठी इच्छा असू शकते, तुझ्या मनातील खूप मोठी आनंदाची बातमी असू शकते, ज्या बातमीची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस, किंवा तुझ्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे खूप मोठे स्वप्न असू शकते. हो बाळा, आता ते सर्व पूर्णत्वास जाण्याची वेळ आली आहे. बाळा, आता तुला त्या शत्रूंची, त्या तुझ्या विश्वासघातकी लोकांची चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांना तुझ्या आयुष्यातून आम्ही खूप दूर केले आहे. हो बाळा, आता तुझे पावले योग्य दिशेने टाक, कारण तुला जे काही प्राप्त करायचे आहे ते योग्य दिशेने प्राप्त कर करायचे आहे. हो बाळा, कारण आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये तुझे स्वप्न पूर्ण करायची, तुझे स्वप्न साकार करण्याची, तुझ्या कुटुंबाचे स्वप्न आणि जे काही ध्येय आहे ते पूर्ण करण्याची वेळ आता आली आहे. हो बाळा, म्हणूनच प्रत्येक पाऊल निसंकोच उचल, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये ही स्वामी आई तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे ना? तुझा विश्वास माझ्यावरती जर खंबीर आहे ना, मग घाबरतो कशाला? स्वामी म्हणतात, आम्हाला माहीत आहे तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत तू जे काही प्रयत्न केले आहेस, खूप काही प्रयत्न करूनही तू ध्येय साध्य करू शकला नाही. पण बाळा, जर तुझ्याजवळ तुझ्या मनात संयम असेल, तुझ्या मनामध्ये जर तुझा आत्मविश्वास खंबीर असेल, तर तुझ्यासाठी काय अशक्य आहे? हो बाळा, आता उठ, तयार हो. आता जिद्दीने प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी तयार हो आणि झोकून दे स्वतःला आत्मविश्वासाने, संयमाने प्रत्येक कार्यामध्ये झोकून दे आणि ते यशस्वी झाल्याशिवाय माघार घेऊ नको. तुझ्या शत्रूंना तू दाखवून दे की त्यांनी आजपर्यंत तुला खूप काही त्रास देऊनही जर तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती आहे तर तुला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हेच तुला तुझ्या शत्रूंना दाखवून द्यायचं आहे. कारण बाळा, तुझ्या चांगल्या स्वभावाचा, तुझ्या चांगल्या मनाचा आजपर्यंत खूप काही या लोकांनी फायदा घेऊन झाला आहे, पण आता नाही. आता खूप काही आयुष्यामध्ये असे करायचे आहे जे तुझ्या स्वप्नातही पूर्ण होणार नव्हते, आता ते होणार आहे. हो बाळा, या लोकांना दाखवून द्यायचे आहे की अशक्य ते शक्य करणारी तुझ्याजवळ अफाट शक्ती आहे. तुझ्या पंखामध्ये बळ देणारी स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. हेच तर या लोकांना तुला दाखवून द्यायचे आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, देवाची लीला खूप अफाट आहे. त्यांची कृपादृष्टी आणि त्यांचे आशीर्वाद जर तुझ्या आयुष्यामध्ये काही चमत्कार करण्यासाठी आले आहेत तर तू ते आनंदाने घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे चमत्कार घेण्यासाठी तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे चमत्कार आनंदाने घेण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही आम्ही चमत्कार घडवणार आहोत. तुमच्या आयुष्यामध्ये आता चमत्कार घडताना तुम्ही तुमच्या स्वतः डोळ्याने त्याचा अनुभव घेणार आहात आणि हाच अनुभव तुमचे आयुष्य बदलणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे अनुभव घ्यायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली मला हे अनुभव हवे आहेत अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेशाने जर तुझ्यासाठी तुझी निवड केली आहे तर काहीतरी तुझ्यामध्ये असे खास आहे, काहीतरी तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत घडणार आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज आणि या संदेशाचा मनापासून स्वीकार करून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा, कारण तुझ्या आयुष्याचे आता कल्याण होणार आहे. ज्या गोष्टींची तू आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत होतास ना, ती गोष्ट तुला अथक प्रयत्न करू नये मिळाली नाही, पण ती आता पूर्णपणे तुला प्राप्त होणार आहे. हो बाळा, तू अशी काही तुझ्या आयुष्यामध्ये उंची गाठणार आहेस की तुझे शत्रू देखील तुझा हेवा करतील, तुझे शत्रू देखील तुझ्यासमोर गुडघे टेकून तुझी माफी मागतील. कारण बाळा, त्यांचे चुकीचे कर्म सर्व काही त्यांच्यासमोर आले आहे, पण तू मात्र तुझे कर्म खराब करून घेऊ नको. नेहमी चांगले कर्म करत राहा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे चांगलेच मिळणार आहे. हाच विश्वास आमच्यावरती ठेवून निरंतर कार्य करत राहा आणि मग पहा, अशक्य ते शक्य सर्व काही तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता आनंदाच्या बातमीची ज्या काही तू वाट पाहत आहेस ना, आता ती लवकरच तुला प्राप्त होणार आहे. फक्त धीर सोडू नको, संयम सोडू नको आणि ज्या गोष्टीची तू वाट पाहत आहेस ते पाहून तुझे मन सुखावणार आहे.
स्वामी म्हणतात, जो कोणी माझा स्वामीप्रिय बाळ या संदेशापर्यंत आला आहे त्याला आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही इत इतरांशी तुलना करू नका. तुमच्या मनामध्ये कधीही अहंकाराला थारा देऊ नका. सर्वांशी, थोरा मोठ्यांशी प्रेमाने राहा आणि मनातील सर्व नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचारांची कास धरून तुमच्या आयुष्याला उच्च कार्याला सुरुवात करा. त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा आता घाबरतो कोणाला, कोणासमोर झुकतो? जर तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या सोबत आहे आणि ही शक्ती तुला सांगत आहे की आता तुझ्यासमोर असे काही संकेत येणार आहेत, तुझ्यासाठी स्वर्गातले दार उघडल्या जात आहे. स्वामी म्हणतात, बाळा जर हे दार तुझ्यासाठी उघडले आहे तर असे समज की आता तुझ्या आयुष्यामध्ये ते सुखाचे, वैभवाचे, आनंदाचे दिवस तुझ्या दिशेने, धावत्या दिशेने येत आहेत. हो बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे घेण्यासाठी पूर्णपणे तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि हा संदेश काही लोकांना शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.